राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेब यांनी विद्यानिकेतन देवळा या शाळेला आज भेट दिली. शाळेला भेट दिल्यानंतर त्यांनी शालेय परिसराची संपूर्ण पाहणी केली. शालेय स्वच्छता, मैदान आणि इतर अनेक गोष्टी त्यांनी स्वतः प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली.
एक साथ धन्यवाद, क्लॅप हो. एक साथ सामने सलामी दे गए, सामने सलाम. एक साथ कदम ताल
विद्यानिकेतन देवळा ही निवासी शाळा असल्यामुळे या शाळेमध्ये जिल्हा स्तरातून अनेक विद्यार्थी या ठिकाणी दाखल होतात. विशेष म्हणजे ही शाळा शिष्यवृत्ती परीक्षेतून उत्तीर्ण होऊन या ठिकाणी हे विद्यार्थी दाखल होत असतात. साहेबांनी प्रत्यक्ष निवासस्थानी असणाऱ्या विद्यार्थ्यांची व्यवस्था कशी आहे, त्यांचं राहण्याचं ठिकाण, एकूण सुरक्षा आणि एकूणच सगळं पाहणी त्यांनी स्वतः प्रत्यक्ष पाहणी केली. समेत गटशिंगारे सन्माननीय बच्छावसाहेब देखील होते. वसतिगृहात असणाऱ्या विद्यार्थ्यांची प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांनी विद्यार्थ्यांच्या अभ्यासाची चाचपणी केली. कोणत्या विषयामध्ये विद्यार्थी पारंगत आहेत, कोणता विषय त्यांना वाचता येतो किंवा कोणत्या विषयामध्ये ते मागे आहेत, हे सर्व एकूणच त्यांनी प्रत्यक्ष विद्यार्थ्यांचा भेट देऊन त्यांनी पाहणी केली. सदर शाळा ही निवासी स्वरूपाची असल्यामुळे इथे भोजन व्यवस्था कशा प्रकारची आहे याकरिता त्यांनी वसतिगृहाचे जे कोठार भांडारगृह जे आहे या ठिकाणी त्यांनी भेट दिली. वसतिगृहातील भांडारगृहाला भेट देऊन त्यांनी समाधान व्यक्त केले. त्याचबरोबर भोजन व्यवस्था कशा प्रकारे असते, बसण्याची व्यवस्था आणि स्वयंपाकाची व्यवस्था कशा स्वरूपाची असते याची देखील त्यांनी प्रत्यक्ष स्वतः जाऊन पाहणी केली. स्वयंपाकाकरता असणारा स्वयंपाकगृह आणि त्या ठिकाणी असणारी साधनसामुग्री ही कशा प्रकारे वापरली जाते, अन्नाची व्यवस्था कशी केली जाते किंवा अन्न कसं शिजवलं जातं हे डाकी प्रत्यक्ष त्यांनी स्वतः जाऊन पाहणी केली. काही शिळं अन्न वगैरे असतं का नाही या संदर्भात त्यांनी प्रत्यक्ष त्या ठिकाणी पाहून भेट दिली. अशा प्रकारे त्यांनी बारीक सारीक गोष्टी वसतिगृह प्रमुख आणि गटशिंगारी प्राचार्य यांच्याशी हितगुज केली आणि सगळ्या विद्यार्थ्यांच्या समस्या आणि अनेक प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत त्यांनी चर्चा केली. वसतिगृहाकरता आवश्यक असणाऱ्या समस्या आणि त्याकरता उपाययोजना कशा कराव्यात या संदर्भात त्यांनी काही सूचना दिल्यात.
प्राचार्य आणि वसतिगृह प्रमुख आणि सर्व शिक्षकांना त्यांनी अशा प्रकारे बोलवून त्यांनी काही सूचना दिल्यात. एकूणच त्यांनी शालेय वातावरण आणि परिसर, स्वच्छ परिसर पाहून समाधान व्यक्त केले. विशेष बाब म्हणजे त्यांनी ह्या शाळेला भेट देऊन, अचानक भेट दिल्यामुळे येथील समस्या त्यांना प्रत्यक्ष पाहायला मिळाल्यात. अशा प्रकारे साहेबांची महत्त्वाकांक्षी योजना म्हणजे बुके नव्हे बुक अशी प्रकारची योजना असल्यामुळे साहेबांचा बुक देऊन या ठिकाणी यथोचितपणे सत्कार करण्यात आला. सत्काराप्रसंगी सर्व विद्यार्थी, सर्व शिक्षक अशा प्रकारचे उपस्थित होते आणि साहेबांनी अशा प्रकारचे विद्यार्थ्यांशी हितगुज केली. धन्यवाद. क्लॅप्स गो.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
Special claps go. भेट देऊन साहेब समाधानी झाले, ही विशेष महत्त्वाची बाब. वृत्तांकन सावकार सर, विद्यानिकेतन, देवळा.